उस्मानाबाद शहरातील सर्व नागरिकांना कळवताना आनंद होत आहे की नांदेड येथील सुप्रसिद्ध Asian super speciality bone care हॉस्पिटलचे वातविकार तज्ज्ञ doctor Shaikh Shahbaz, M C H D N B, doctor ortho, M B B S, fellowship in rheumatology, Switzerland आणि मराठवाड्यातील पहिली महिला अस्थिव्यंगरोगोपचार तज्ज्ञ doctor Kazi Amreen, M B B S, doctor ortho, fellowship in rheumatology यांचा उस्मानाबादला दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भेट देणार आहे. या भेटीमध्ये सांध्यांच्या आणि हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारावर या शिबिरामध्ये तपासणी व उपचार करण्यात येणार आहे. वात, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, संधिवात, मणक्याचे आजार, हातापायाला मुंग्या येणे, पायाची जळजळ होणे, नसांचे आजार, वयोवृद्ध नागरिकांना होणारे गुडघ्याचे त्रास या सर्व आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी व उपचार करण्यात येणार आहे. पत्ता: life care multispeciality hospital, Gandhinagar corner, Osmanabad येथे दुपारी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. नाव नोंदणीसाठी संपर्क nine five six one six seven five double nine one, seven five zero seven four three double five one six. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस.